आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत आनंदाचा असा आहे. पगाराच्या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने अनुदान वितरणाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या अनुदान वितरणाच्या संदर्भातला आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर विविध लेखाशीर्षांना किती रुपयाचा निधी हा राज्य शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे ते जाणून घेऊया. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर अर्थात बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव व माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने निर्णय असा घेतलेला आहे की सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात या जाणून घेऊ शकता. शून्य बारा, शून्य एकवीस, शून्य अठ्ठेचाळीस, त्यानंतर शून्य सहासष्ट, त्यानंतर शून्य चौऱ्याऐंशी, एकशे एकोणवीस, एकशे चौसष्ट, एकशे त्र्याहत्तर, एकशे ब्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव, दोनशे आठ, दोनशे बासष्ट, दोनशे एकाहत्तर, चारशे बावीस, चारशे बावीस सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा व मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा या लेखाशीर्षासाठी नियंत्रक अधिकारी असतील माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे.
त्यानंतर आहे चारशे बेचाळीस सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रक अधिकारी असतील. त्यानंतर चारशे एकोणसत्तर, चारशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे दोन, पाचशे अकरा, पाचशे एकतीस, पाचशे एकोणपन्नास, पाचशे अठ्ठावन्न, पाचशे शहात्तर, एक हजार सव्वीस, एक हजार एक्क्याण्णव. त्याच्यानंतर आहे एकवीस पंधरा, तेरा अकरा, तेरा एकतीस, तीस अडतीस, बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट. त्याच्यानंतर आहे तेहतीस एकोणऐंशी, त्याच्यानंतर आहे सदतीस शून्य आठ. अशा विविध लेखा शीर्षांना विविध प्रकारचं अनुदान हे वितरित करण्यात आलं असून त्यासाठी नियंत्रक अधिकारीसुद्धा निश्चित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातल्या विविध लेखाशीर्षांना मोठ्या प्रमाणावर अनुदानाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.